आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये आलेलो आहे आणि जे आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत संतोष थेऊरकर आणि सुनीता भुजबळ यांच्या प्रचारार्थ स्वर्गीय बाबुराव पाचर्णे यांचे चिरंजीव राहुलदादा पाचर्णे यांनी सुद्धा प्रचारामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर. शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय बाबुराव पाचर्णे यांच्यानंतर या सर्व पॅनलची धुरा आपल्यावर आलेली आहे आणि याला तुम्ही कशा पद्धतीने सामोरं जात आहे?
आज स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचर्णे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 30 ते 35 वर्ष शिरूर तालुक्याचं राजकारण त्यांच्या भोवती फिरत होतं. आज साहेब आपल्यामध्ये नाही आणि साहेबांच्या नंतर ही जबाबदारी ज्यावेळेस माझ्यावरती आणि नितीनदादावरती आलेली आहे, ही जबाबदारी खूप मोठी आहे, कारण की साहेबांचे विचार घेऊन ह्या शिरूर तालुक्याचं राजकारण कसं असावं हे आम्ही त्यांचा विचार समजून गेल्या 3 वर्षापासून ह्या शिरूर तालुक्यामध्ये समाजकार्यामध्ये आणि राजकीय याच्यामध्ये पूर्ण ताकदीने साहेबांचा विचार पोच करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज ज्यावेळेस तुम्हाला उमेदवार निवडीचा विषय होता त्यावेळेस तुमचा कशा पद्धतीने तुम्ही त्याचं हे केलं, अनालिसिस केलं का कशा पद्धतीने?
ज्यावेळेस आमच्या पक्षाचा आदेश आला, भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस सांगण्यात आलं की संपूर्ण पॅनल हा भारतीय जनता पार्टीचा असावा, नगराध्यक्षताई ह्या नगराध्यक्ष शिरूर नगरीच्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलमधल्या असाव्या, ह्या उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्हाला माजी नगराध्यक्षा सुवर्णताई लोळगे यांची निवड करता आली आणि सुवर्णताईंनी आमच्यावर विश्वास ठेवला की ज्या पद्धतीने साहेबांनी ह्या तालुक्याची घडण केली त्याच्यामध्ये शहरामध्ये स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचर्णे साहेबांचं योगदान असेल, रसिक भाऊंचं योगदान असेल, शहीद भाईंचं योगदान असेल, ते डोळ्यासमोर ठेवून याच्या आधी सुवर्णाताई लोळगेंनी त्यांच्या नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ खूप साफ ह्या भावनेने केलेला आहे. त्यांच्यावरती कधीच कोणती ॲलिगेशन किंवा त्यांच्यावर कधी एक डागही त्यांनी लागून दिला नाही आणि तोच आदर्श समजून आम्ही सुवर्णाताईंची निवड केली आणि त्याच पद्धतीने आमच्या पॅनलचे 22च्या 22 उमेदवार जे आम्ही कमळ ह्या चिन्हावरती उभे केलेले आहेत, हे उमेदवार घेत असताना आमच्या पुढे एकच आदर्श होता की आज साहेब असते तर साहेबांनी कोणत्या पद्धतीने कोणत्या वॉर्डामध्ये कशी उमेदवारी दिली असती, हा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच आम्ही ह्या 22 उमेदवारांची निवड केलेली आहे.
विद्यमान आमदार म्हणतायत का आम्ही हा प्रपोजल त्यांच्या समोर ठेवला होता 11-11चा, परंतु याच्यामध्ये आमचं थोडंसं विस्कटलं गेलं, ही सत्यता आहे का?
आता ही जी चर्चा आहे ही वरच्या पातळीवर झाली, आम्हाला स्थानिक पातळीवर चर्चा करू नये असं पक्ष आदेश होता, त्यामुळं ही आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद आणि आम्हाला जे प्रभारी दिलेले आहेत महेशदादा लांडगे यांच्यामार्फत काही चर्चा झाली असेल तर आम्ही सांगता येणार नाही.
हा चेहरा तर अख्ख्या शिरूर शहरासाठी ओळखीचा आहे आणि कार्यकाल सुद्धा चांगला राहिलेला आहे. पुन्हा एकदा जनतेने तुम्हाला संधी द्यावा असं का वाटतं?
नमस्कार, मी सुवर्णा लोळगे. मी याच्या आधी शिरूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद भूषवलं आहे. आदरणीय प्रकाशभाऊ धाडीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली मी नगराध्यक्षपदाचा कारभार सांभाळला आहे. तर जनतेने मला परत नगराध्यक्ष म्हणून मला म्हणजे सांगायला आनंद वाटेल की राहुलदादा पाचरणे आणि नितीनदादा पाचरणे यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि तो विश्वास मी सार्थ करण्याचा प्रयत्न. जनतेतूनच अशी मागणी आली की वहिनी, तुम्हाला कार्याचा अनुभव आहे, तुम्ही नगरपालिकेत काम केलेलं आहे, तुम्हाला प्रशासनासोबत कसं डील करायचं किंवा नागरिकांच्या समस्या कशा सोडवायच्या, शिरूर शहरात काय प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत, ते कशा पद्धतीने सोडवले गेले पाहिजेत याची तुम्हाला जाण असेल आणि त्या माध्यमातून सर्व शिरूरकर जनतेचा आणि राहुलदादा असतील, नितीनदादा असतील किंवा सर्वच भाजपचे जे कार्यकर्ते असतील त्यांनी मला विश्वास दिला की वहिनी आम्ही तुमच्या मागं आहोत आणि तुम्ही जे पण कार्य करणार त्याला आमची पूर्ण साथ आहे आणि त्याच्या माध्यमातून मी नगराध्यक्ष पदासाठी उभे राहायचा मानस केलेला आहे.
गेल्या वेळेस शिरूर महाविकास आघाडीमधून तुम्ही नेहमीच प्राधान्याने लढत आहात आणि आता पक्षाचं ज्यावेळेस चिन्ह आलंय त्यावेळेस काय बदल वाटतो का, कशा पद्धतीने चेंजेस वाटतो?
जेव्हा प्रकाश भाऊ धाडीवाले यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडीच्या मध्ये मी काम करत होते तेव्हा पक्षा म्हणजे तिथं कोणताही पक्ष नव्हता, सर्व पक्षांना घेऊन आम्ही काम करायचो, त्यामुळे सगळे लोक आपलेच आहेत. जरी मी आज भाजपमध्ये आले असले तरी इथं पण सगळे माझेच लोक आहेत, त्यामुळे मला काही बोदरेशन येत नाही किंवा मला काही टेन्शन आलेलं नाही.
काय विजन घेऊन समोर जाणार आहात जनतेच्या शिरूरला, काय आव्हान करणार शिरूरच्या जनतेला?
शिरूरच्या जनतेला मी एवढंच आवाहन करू इच्छिते की आपलं केंद्रामध्ये माननीय आदरणीय आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार आहे आणि आपल्या राज्यामध्ये आपले देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं सरकार आहे. जर आपल्याला शिरूरचा परिपूर्ण विकास करायचा असेल, शिरूरमध्ये जर आपल्याला भरीव निधी आणायचा असेल तर जिथं महाराष्ट्रात देवेंद्र भाऊंचं सरकार आहे तर आपल्याला निधी आणण्यात मला वाटतं कोणतीच अडचण येणार नाही. त्यामुळं आपण त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मी जनतेलाही असंच आवाहन करेन की तुम्ही माझ्यासोबत भक्कमपणे उभे राहा. आपण शिरूर शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा मी कायम प्रयत्न करेन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.